आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब नेटफ्लिक्स 3 महीने तक सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो? हाँ?
इचलकरंजीतील कुमारी माता आणि विधवा महिला यांची बेकायदेशीरपणे प्रसूती करून आणि त्यांच्या अर्भक विक्री प्रकरणी डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्या जनरल सर्जिकल हॉस्पिटलची नोंदणी निलंबित करण्यात आली आहे.
फेब्रुवारी 2018मध्ये ICHHALKARANJI येथील जवाहरनगर परिसरातील डॉक्टर अरुण पाटील यांच्या जनरल सर्जिकल अँड मर्टिनिटी हॉस्पिटलमध्ये अविवाहित कुमारी माता व विधवा महिला यांची बेकायदेशीरपणे प्रसूती करून त्यांच्या अर्भकांची विक्री केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी नवी दिल्ली येथील केंद्रीय महिला बालकल्याण समितीकडे पुराव्यांसह एक निनावी तक्रार दाखल झाली होती. त्यानंतर शहानिशा करून दवाखान्यावर नवी दिल्ली येथील केंद्रीय दत्तक प्राधिकरण विभाग आणि जिल्हा महिला व बालविकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बाल कल्याण समिती यांच्या संयुक्त पथकाने धाड टाकली होती. प्राथमिक तपासामध्ये 2 बाळांची विक्री केल्याची माहिती समोर आली होती. या दवाखान्याची नोंदणी डॉक्टर अरुण पाटील यांचा मुलगा डॉक्टर ऋषिकेश पाटील याच्या नावावर असल्याचं सिद्ध झालं होतं. त्यामुळे डॉक्टर ऋषिकेश याला सह आरोपी करण्यात आलं आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.